हॅलो फ्रेंड्स, मी आहे भाग्यश्री आणि मी नेहमीच फूड, ट्रॅव्हल आणि स्पिरिच्युअल व्हिडिओज घेऊन येत असते. तर आज आपण बनवणार आहोत सर्वांची आवडती आंबट चुक्याची भाजी. तर बहुतेक लोकांना माहिती नसतं की आंबट चुक्याची भाजी ही दिसते कशी आणि तिला साफ कशी करायची. तर मग मी इथे तुम्हाला दाखवलं आहे की आंबट चुक्याची भाजी कशी दिसते आणि मी तिला इथे तिच्या कोवळ्या काड्यांसहित मी तिला साफ करून घेतलेला आहे आणि मी सोबतच थोडासा पालकही घेतला होता आणि मी पालक आणि आंबट चुका यांना छान बारीक कापून घेतलेला आहे दोघांनाही. आणि त्यांना एका कुकरमध्ये मी सर्वात पहिले पालक घातलेला आहे आणि लगेचच मी त्यामध्ये वरून कापलेला आपला आंबट चुका घालणार आहे. इथे आपल्याला तडका वगैरे काहीही द्यायचा नाही आहे. कुकर बंद असतानाच आपल्याला पालक, आंबट चुका आणि इथे मी अर्धा एक तास पहिले एक छोटी वाटी हरभरा आणि थोडेसे शेंगदाणे आवडीनुसार असे भिजवून ठेवले होते आणि तेही मी त्या कुकरमध्ये ॲड करत आहे. आणि सुकलेल्या खोबऱ्याचे थोडेसे तुकडे, तुम्हाला ओलं खोबरं आवडत असेल तर तुम्ही तेही घालू शकता, आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आणि यात मी जवळजवळ 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. आणि आता याला आपण जवळजवळ 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजे आंबट चुका तर गरम पाण्यामध्ये घालताच बरोबर लगेच असा मेल्ट होतो तो, पण पालकाला थोडा वेळ लागतो असा मेल्ट वगैरे होण्यासाठी, त्याच्यामुळे त्याच्या 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 2-3 शिट्ट्या करून झाल्यानंतर ही अशी छान कन्सिस्टन्सी भेटते आपल्याला. मग ते काढून झाल्यानंतर त्यात आपल्याला हरभरा डाळीचं पीठ टाकायचं आहे, 2 ते 3 चमचे, 1-2 चमचेही घातलं तुम्ही, तुम्हाला जास्त घट्ट नसेल हवी भाजी तरी चालेल. आणि आवडीप्रमाणे गूळ घालायचा आहे. माझ्या मुलांना थोडं जास्त गोड आंबट आवडतं म्हणून मी थोडा किंचित जास्त गूळ घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घातला तरीही चालेल. खूप छान चव येते आणि आंबट चुक्याला आंबट गोड अशी खूप छान चव येते. आणि जितकं छान मस्त असं घोटता येईल त्याला तसं व्यवस्थित त्याला अगोदरच छान घोटून घ्यायचं आहे. इथे मी हा कढीपत्ता वाळवून साठवून ठेवलेला आहे. ताजा असेल तर ताजा टाकते मी, नाहीतर मग हा टाकते. त्याला असं हाताने चुरगळून घेतलेला आहे आणि मी तेलामध्ये टाकलेलं आहे. लसूण घातलेला आहे, हिरवी मिरची घातलेली आहे. मी जवळजवळ 4 ते 5 घातल्या आहेत, कारण त्या बिलकुल तिखट नाहीत, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. तिखट असतील तर 1, 2 किंवा 3च पुरेशा आहेत. कांदा घातलेला आहे आणि आता याला छान गोल्डन कलर येईस तोवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. म्हणजे मग तो कांदा असा आंबट चुक्याच्या त्या घोट्यामध्ये आपला दाताखाली वगैरे येत नाही, फक्त त्याला असं छान मस्त स्मोकी टेस्ट येते फक्त त्या कांद्याला, म्हणून त्याला छान गोल्डन होईस्तोवर परतून घ्यायचं आहे. आणि थोडीशी किंचित त्यात बडीशोपही टाकायची आहे, तीही दाताखाली आल्यानंतर खूप छान फ्लेवर येतो तिचा. आणि आपण शिजताना ऑलरेडी कुकरमध्ये घातली होती भाजी तेव्हा मीठ घातलं होतं, पण नंतरही थोडंसं घालून घ्यायचं आहे आणि यालाही छान शिजू द्यायचं आहे. आणि त्यात हळद, गरम मसाला आणि धनिया पावडर टाकून त्याला अजून शिजू द्यायचं आहे. अशा प्रकारे आपला छान आंबट चुका रेडी आहे. थिक, क्रीमी आणि डिलिशियस, खूप छान. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही याच्यावर अजून थोडंसं बटर टाकूनही खाऊ शकता. तांदळाच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही ही भाजी अतिशय अप्रतिम लागते. तुम्हीही नक्की बनवा आणि खा आणि मला सांगा प्लीज तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली की नाही. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे आणि प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you, thank you so much. Shri Swami Samarth.